kolhapur जिल्ह्यात सध्या चर्चेचा विषय असणाऱ्या महादेवी हत्तीबाबत पन्हाळा शाहूवाडीचे आमदार vinay kore यांनी पेटा या प्राणी संस्थेचे नाव न घेता ताशेरे ओढले आहेत. तेराशे वर्षाची धार्मिक परंपरा आणि लोकभावनेचा अनादर करून काही प्राणी मित्र संघटना केवळ परदेशातून मिळणाऱ्या निधीसाठी खोट्या केसेस दाखल करतात, अशी टीका आमदार vinay kore यांनी केली आहे. त्यामुळे न्यायालयाच्या निकालामुळे समाजाच्या भावना दुखावल्या जातात. वाडी रत्नागिरी येथील श्री क्षेत्र ज्योतिबा देवस्थानच्या सुंदर हत्तीबाबत जे घडले त्याचीच पुनरावृत्ती महादेवी हत्तीबाबत झाल्याचा आरोप आमदार कोरे यांनी केला आहे. nandani गावातील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात हत्ती पाळण्यासंदर्भातील सहाशे वर्षांपूर्वीची परंपरा आहे. मात्र काही प्राणी संघटनेच्या तक्रारीनंतर न्यायालयाने या महादेवी हत्तीला स्थलांतर करण्याचा निर्णय दिला. सध्या महादेवी या हत्तीला गुजरातमधील वनतारा प्राणीसंग्रहालयात नेण्यात आले आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे nandani गावामध्ये संतापाची लाट आहे. त्यामुळेच महादेवीला घेऊन जात असताना उद्रेक झाला. पण असाच प्रकार वाडी रत्नागिरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ज्योतिबा मंदिराच्या सुंदर हत्तीबाबतही घडला होता. यावेळी देखील आम्ही सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलो, पण या लढ्याला यश आले नाही. त्यावेळी सुंदर हत्तीला बेशुद्ध करून बंगरगट्टा जंगलात नेण्यात आले. तिथे काळजी करणाऱ्या माहुताला मारण्यात आले. नंतर सुंदर हत्तीचाही मृत्यू झाला असा दावा आमदार कोरे यांनी केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.